नमस्कार, मी नरेश बोपचे, Satya Ko Jano News मध्ये आपले स्वागत आहे आणि आज आपण आहो गडचिरोली-चिमूर क्षेत्राचे खासदार डॉ.नामदेव किरसान यांच्यासोबत. साहेब, आज आपण आमगाव तालुक्याचा दौरा केलेला आहे, त्यामध्ये नेमक्या काय उद्देशाने केलेले आहे आणि जे दौरा केला त्यानिमित्ताने काय आपल्याला निदर्शनात आलेलं आहे आणि काय आपण नागरिकांशी हितगुज केलेले आहे?
आज आपण आमगाव तालुक्याच्या काही भागाचा दौरा केला. या दौऱ्यामध्ये जवळपास 15 गावांना आपण भेटी दिल्या आणि त्या भेटी देऊन प्रत्येक ग्रामपंचायतीमध्ये सगळे नागरिक त्या ठिकाणी जमा झाले. ग्रामपंचायतचे सरपंच आणि सगळे ग्रामपंचायत सदस्य त्या ठिकाणी उपस्थित होते. या अनुषंगाने आपण त्यांच्या समस्या जाणून घेतल्या. गावातल्या ज्या काही समस्या असतील, ज्या काही अडचणी असतील त्या जाणून घेतल्या. त्यांच्या काही तक्रारी असतील त्या ऐकून घेतल्या. विशेष करून ज्यांना सुविधा पाहिजे असेल गावामध्ये त्या सुविधा निर्माण करण्यासंदर्भात त्यांनी निवेदने दिली आणि शाळेचं असो, अंगणवाडीचं असो किंवा ग्रामपंचायतीचं असो, जे काम करायला पाहिजे, जे खिडखिडे झाले, जुनं बांधकाम झालेलं आहे, ज्या ठिकाणी नवीन करायचं आहे, काही सुरक्षा भिंत आहे आणि महिलांसाठी बचत गटांच्या महिलांसाठी बचत भवनाची निर्मिती आहे, असे अनेक मागण्या त्या जनतेने त्या ठिकाणी केलेल्या आहेत. त्याचा विचार आपण केलेले आहेत, त्या आपण स्वीकारलेले आहेत त्यांचे निवेदन आणि येणाऱ्या काळामध्ये ज्या पद्धतीनं त्यांच्या समस्या दूर करता येऊ शकतील त्या पद्धतीनं आपण ते करण्याचा प्रयत्न करणार आहोत.
तर काय उद्देशाने आमगाव तालुक्याचे त्यांनी दौरा केलेला आहे ते त्यांनी सांगितले आणि त्यांच्या समोर जनतेने काय समस्या ठेवलेल्या आहे आणि त्या समस्या कशा प्रकारे आपण सोडवणार आहोत त्याबद्दल डॉ.नामदेव किरसान, खासदार गडचिरोली-चिमूर यांनी माहिती दिलेली आहे. तर अशाच बातमीकरिता Satya Ko Jano Newsला बघत राहा. मिळूया पुढील बातमीमध्ये, तोपर्यंत नमस्कार.